आज आपण लसूण पातीपासून भजे बनवणार आहोत, ते पण कुरकुरीत, खायला टेस्टी. ही लसूण पाते कांद्याची पात असते ना त्याच्यासारखीच असते. ही स्वच्छ मी आधी धुवून ठेवलेली आहे. तर आता ती आपण कट करून घेऊ. शेतून एवढी कट करायची, ही फेकायची नाही आपल्याला, ती पण भाजीत उपयोगात येणार आहे. अशा पद्धतीने एवढी कट करून घ्यायची आपण. पद्धतीने मी इथे लसूण पात जेवढी पाहिजे तेवढी मी कट करून घेतली. सर्व सारखेच साईजचे कट करून घेतलं. आता पुढची प्रोसेस बघू आपण. इथे एक भांडं घेतलं, चाळण घेतली, हे चना डाळीचं पीठ म्हणजे आपलं बेसन पीठ एक वाटी एवढं घेतलं आहे. त्याच्यामध्ये एक चम्मच एवढा रवा घेतला आहे. रव्यामुळे काय आहे, आपले भजे असे कुरकुरीत होते. चाळून घेतलं ना तर ह्या गठोळ्या वगैरे असं काहीच राहत नाही त्याच्यामध्ये, छान असं गठोळ्या निघून जातात त्याच्यातल्या. डाळीचं पीठ एक वाटी भरून घेतलेलं, एक चम्मच रवा, तो अशा पद्धतीने मी चाळून घेतला. त्याच्यामध्ये आता आपण ओवा टाकायचे आहे. हातावर क्रश करून घेते, म्हणजे त्याच्याने काय आहे, ओवाची चव आहे ना अशी छान येते. त्याच्यामध्ये आपण थोडी बडीशोप टाकायची आहे. बडीशोपने पण छान अशी चव येईल. चवीपुरतं मीठ टाकून घेऊ आपण. थोडी हळद टाकून घेतली, थोडी अर्धा चम्मच एवढी चिली फ्लेक्स व अर्धा चम्मच काश्मीरी लाल मिरची पावडर, एक चिमूटभर एवढा आपला खायचा सोडा, नॉर्मल हिंग. आता मिश्रण आपण असं मिक्स करून थोडं थोडं पाणी टाकून कालवून घेऊ. जास्त घट्ट पण नाही आणि पातळ पण नाही. बॅटर आपलं व्यवस्थित मिक्स झालं. जवळजवळ 1 मिनिट असंच मी त्याला मिक्स करून घेतलं. छान असं कुठं त्याच्या गठोळ्या राहिल्या नाही काही नाही. त्याच्यात थोडी फ्रेश कोथिंबीर ते पण मिक्स करून घेऊ आपण. स्टीलच्या कढईमध्ये मी तेल ठेवून घेतलं. तेल छान तापलं आपलं. अशा आपले लसूण पात आहे ना अशा पद्धतीने त्याच्यामध्ये डीप करून घ्यायचे एक एक. टाकताना हे असे थोडेसे हाताने असे पांगून घ्यायचे. दुसरे पण टाकून घेतले.
असे सर्व तळून घेते मी आता इथं. दोन्ही बाजूनी असं थोडंसं असं कलर बदलू द्यायचा, म्हणजे आपली कांद्याची पात आहे ना ती पण तळल्या जाईल. वरून जे आपण बेसन पिठाचं कोटिंग लावलेले ते पण असं छान तळल्या जाईल. आणि आपण रवा लावलेला आहे ना त्याच्यामुळे भजे आपले खूप कुरकुरीत होती, खायला छान लागतील असे. असं थोडासा कलर बदलेपर्यंत मी व्यवस्थित तळून घेतले, छान व्यवस्थित कुरकुरीत झाले. मी आता ते एका प्लेटमध्ये काढून घेते. लसूण पातीचे कुरकुरे भजे बघा आज आपले इथे तयार झाले, एकदम कुरकुरीत होता, खायला पण खूप चवदार लागतात. या पद्धतीने एक वेळेस नक्कीच करून बघा, खूप छान लागते. त्याच्यावरती थोडंसं आपण चाट मसाला टाकून घेऊ, असं टोमॅटो केचप टाकून घेऊ त्याच्यावरती. बघा माझी रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. या पद्धतीने तुम्ही पण करून बघा. कमल आहेर किचनमधली आज लसूण पातीचे कुरकुरीत भजेची रेसिपी ही पूर्ण झाली. धन्यवाद.